नमस्कार मित्रांनो, malvani raita या आपल्या अस्सल मालवणी रेसिपीच्या चॅनलवर मी विनय घाडीगावकर आपले नेहमीप्रमाणे आपले खूप खूप स्वागत करतो. तर बाहेर बघताच रिमझिम नारो पाऊस, रिमझिम नारो नाही खरं तर <laughs> दो दो पाऊस कोसळता.
भरपूर पाऊस, हा जोरदार पाऊस.
हां, आणि थंबनेलवरनं तुमका कळायलाच असत आणि टायटलवरनं की आज कसली रेसिपी आहे ती. व्हाळात मस्त पाणी दिला, व्हाळात हाऊर बघितलं असेल तुम्ही colours of konkan चॅनलवर, त्याच व्हाळातले कुर्ले पकडून आम्ही आणलेले आहेत आणि त्यांची आता पुणग्या कुर्ल्याचो रसो बनवता.
हम्म. हम्म.
तो कसो बनवता ह्यो आधी पण आम्ही तुमका दाखवलं आणि आता पर परत दर पावसाळ्याच्या सुरुवातीक आमका दाखवूच लागता.
तेव्हा चुलीर दाखवला, आता गॅस.
हां, तेव्हा चुलीवर दाखवलेलो हा, आता गॅसवर दाखवता.
हा, कारण बाहेर जोरदार पाऊस पडता प्रमाणाच्या बाहेर.
ही हां, बाहेर पाऊस पडत आता जो थांबलेलो पण बाहेर सगळं चिखल झालेलं, त्यामुळे बाहेर रेसिपी करू शकत नाही. नाही म्हणतात पर म्हणशाल बाहेर कशाक नाही केलास, तर बाहेर चिखल हा, म्हणून आता पूनमताई तयारी करता, बघूया.
हा. हम्म. हम्म.
नमस्कार पूनमताई, काय कसं काय बऱ्याच दिवसांनी दरवेळीप्रमाणे महिन्याभरान तुम्ही जागे होतास आणि काय ना काय घेऊन येतास.
तर आता आम्ही दाखवणार आहोत कुर्ल्याची रेसिपी.
हां
तुमका येतच असतली तरी पण म्हटलं आपण दाखवूया आपल्या पद्धतीत.
हम्म
तर त्याका लागणारा सगळा साहित्य तुमका सांगतोय.
हम्म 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 हम्म
कांदे घेतलेले आहेत दोन मोठे, खोबरा, कढीपत्तो, लसूण, आला, टोमॅटो, हे सगळं वाटपाची तयारी केलेली आहे.
हम्म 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 हां, म्हणजे ह्या वाटपाची तयारी.
हा, वाटपासाठी.
ओके. हम्म
आणि फोडणीसाठी लागणारा साहित्य टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदो.
हम्म हम्म हम्म
ह्यो कांदो वेगळं थोडं वाढलंय, जास्तीच होतो, तर तुमका नंतर त्याची रेसिपी दाखवूया.
हम्म
पण हे आधी कुर्ल्याची रेसिपी दाखवते तुमका.
हम्म ओके. तर मित्रांनो, कुर्ले आणूची जर जबाबदारी जशी आमच्यावर होती तशी साफ करूची पण जबाबदारी आमच्यावर होती.
हो, केवढं काम याचा.
<laughs> तर अनुची म्हणजे मी तो कॅमेरा घेऊन आणि छत्री घेऊन कसं गेले तो माझं माका माहिती आहे.
हो, छत्री पण पेचून आणलाय त्यांनी.
त्या दगड धोंड्यात ना बुळबुळ्यात ना, त्या छत्री पण त्याच्यात पेचलेली आहे.
हा,
हां, आणि आता साफ करूची जबाबदारी आमच्याकडे होती. तर आता बघशालच तुम्ही कसे आम्ही साफ केला होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता कुर्ल्या साफ करायचं काम चालू आहे. तुमका वाटत असत मुंबईवालो असल्यामुळे माका काय साफ बीफ करूक येत नाही, पण तसा नाही हा. कुर्ले मॉप खाल्लेले आहेत, त्यामुळे साफ करूची पण माका थोडीफार पद्धत माहिती आहे.
आवड.
हे तर व्हाळातले आहेत, आम्ही ते नदीतले साफ केलेले आहेत. त्यामुळे आता असे डोंग डेंगू एक पेचून झालो, हे दुसरं हे पण काढूचे आहेत.
हम्म. ठेव खाली. दिसता तुका पण.
तर अशा प्रकारे तुम्ही पण साफ करू घ्यावा, खाऊक मी हय, तुम्ही साफ करू घ्यावा. <laughs>
ओ, माका एक मोठी ठेवून द्या भाजूक खावा,
मोठे किती आहेत?
भाजलेली छान लागते.
ओके, तर आम्ही साफ करताव, तुम्ही बघित बघा.
ओके, असं नाही. हा, बघित बसा.
तर मित्रांनो साफ वगैरे करून आता त्यांचे सगळे <laughs> अंजर पंजर ढिले झालेले आहेत.
हा, तर हे साफ केलेले आहेत.
हम्म. ह्यो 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 पेंदो, ह्यो डेंगो आणि ही डेंगरी.
हे पेन पेंदो आणि ह्यो डेंगो आणि ह्या त्याची डेंगरी. डेंगरी म्हणजे त्याचे बारके बारके पाय.
हां, आणि ह्या काय हा? ही लाख.
हा, ही लाख तर थोडी लाख आपण त्याची काढून ठेवलेली आहे, ती तुमका दाखवणार काय करणार त्याचा आता.
हम्म. हां, त्याचा पण वेगळा काहीतरी करूचा.
हा, वेगळा काहीतरी करून दाखवणार आहे. तर ह्या डेंगरे सगळे आपण मिक्सर का खडून मुडून लावणार आहे मी.
ओके. मिक्सर का खडून कुडून करणार त्याचं?
तर ह्या आपण आधी बाजूत ठेवूया, वाटप बाजून घेऊया पटकन, कारण लाईटी लाईट जायत बी.
हम्म. लाईटीचा भरोसा नाही हा पावसा पाण्यामुळे.
तर माका वाटा पण तुमच्याकडे होता लागत सगळे वरती.
हां, वा वा छानच. ह्या वाटपात ते धने बिने नाही गे?
धने बिने नाही नको, तुका सांगते पुढे.
हम्म. ओके, मी विचारते प्रश्न, मग लोक माका सगळे गाळी घालतात प्रश्न विचारतात.
हा, धने बिने खेका ते काय काय ना घालतात, धन्यान गोड होता म्हणून धने घालचे नसते.
हां, अच्छा,
हम्म. हिला मेंदू आत शिरला, माकाला शिराचा नाही.
फिरला.
तर मी याच्यात टोमॅटो घातलं तर मग कळत नाही, टोमॅटो छान लागतं. कुठले भाजता म्हणजे कांदो भाजताना टोमॅटो टाकूचो असता.
हां, मग ही किती मिनिटाची रेसिपी आहे तुझी?
वाटाप काढला की फोडणी करता, वाटप मिक्सर काढला की झाला.
खतम.
हा,
हां, जरा झटपटच कर. कसा या पावसामुळे माका आळस भरलेलो,
तरी तुका दिलंय फोडणीचो भात.
तरी पण ती त्या भात दिल्यामुळेच जास्त आळस दिलेला, मगातपासून बरोबर होतंय.
हम्म. तर आम्ही वाटाप असाच भाजून घेणार आहोत, तुम्ही बघित बसा.
हम्म.
काय जण वाटप भाजताना तेल घालीत ना, कशात सांग काय नॉनस्टिकचा प्रश्न आहे.
त्यांचं नॉनस्टिक असतात हो. <laughs>
काय काय जण सांगतात कसं माहिती आहे, खोबऱ्याक मग तेल सुटता ना, म्हणून आम्ही तेल घालीत नाही.
हम्म. असा बना
हम्म.
तू तवो नॉनस्टिक नाही घेतलंस, पण चमचो नॉनस्टिक वालो घेतलंस.
हम्म. तो बा एका गेलो ना चमचो फिरव
फिरॉक गेलो. पुष्पाताईला पण सांग इथे रेसिपी बनवायला. प्रेक्षक वाट बघताय, प्रेक्षक वाट बघताय रेसिपीची तिच्या.
बनवते आहे ना तिथे ती. <laughs>
तुला काय, तुझ्या बघून बघून कंटाळा आला
कोणाला? प्रेक्षकांना शेट नाही कंटाळा इलो.
प्रेक्षकांना.
प्रेक्षकांच्या आधी खूप खूप आभार मानतो. मेन म्हणजे विनून आणखी तुम्ही मोलाची साथ दिला, त्याच्यामुळे मसालो तीनशे साडेतीनशे किलो मसालो खपलो तेव्हा.
आणि इतर आयटम पण गेले, इतर आयटम.
हा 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 इतर आयटम पण गेले.
हम्म.
काय चुकला चूक झाली असत मसालो बाबा काय असत ता माका जरूर सांगा काय चूक झाली असत.
नाही नाही, मसाल्यासाठी सगळ्यांचे चांगले कमेंट आहेत.
हा,
पॅकिंग पॅकिंगसाठी जरा हे कमेंट आहेत. पण ते काय आमची पहिल्याच वर्ष असल्या कारणान
हा पहिल्यांदाच होता ना, त्याच्यामुळे काय चूक झाली तर माफ करा.
हां आता आम्ही त्याच्यात सुधारणा करू पॅकेजिंगमध्ये मेन.
तर सुधारणा करू. हा
बाकी मसाल्यासाठी बऱ्याच जणांनी चांगले, म्हणजे बऱ्याच म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांचेच चांगले कमेंट आहेत.
हा
त्यामुळे अजून पण मसाला हा की शिल्लक
हा अजून पण कोणाक होय असलं तर तुम्ही सांगू शकतास, कारण आता या व्हिडिओच्या शेवटला तुमका नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून सांगू शकता.
मसाल्यासोबत इतर गोष्टी पण आहेत, या आधी पण आम्ही सांगितले आहेत.
हा इतर गोष्टी पण मिळू शकतात.
कुळीत आहेत, कुळीत पीठ आहे, कोकम आहे,
हा हे
नंतर भाजलेले काजू आहेत, चुलीत भाजलेले काजू, आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे.
हा कुळी अक्के कुळी आहे. हा हा थोडी थोडी आहे.
हा की सपली आंबा पोळी फणस थोडी थोडी आहे, जे लवकर गे ऑर्डर देतील त्यांना मिळेल, बरोबर.
हा बरोबर.
आणि काय काय राहुला? घावणे पीठ हा.
गावणे पीठ हा गावणे पीठ कोणाक हवे तर सांगू शकतास.
हां
नाचणी हा अख्ख्या कुळीत मिळतील, कारण ही आमची पहिलीच यंदाची या होता.
अख्खे म्हणजे बरडे कोळीत, पण आम्ही बरडे शब्द वापरत नाही कारण की बाहेरच्या लोकांना कळत नाही. बरडे म्हणजे त्यांना बरडलेले वाटत, असं माका एक एक एकान प्रश्न केला.
हा बर्डे म्हणजे भरडलेले नाव आहे, नावच कुळदांचा बर्डे.
हां
हा तर तुम्ही हा पटापट ऑर्डर करा, खाली दिलेलं ह्याच्यावर म्हणजे नंबरवर.
कोणा ऑर्डर करूची असेल तर पटापट ऑर्डर करा.
जरा बोलताना माका बावरा होता, कारण आताशी झोपच येता कशी त्या
आताशी त्याचे व्हिडिओ कमी झाल्यामुळे त्याका भावरा होता. अशी झोपी गेलेली पूनमताई हळूहळू मध्ये मध्ये जागी होणार आणि तुमका रेसिपी दाखवीत राहणार आहो.
रेसिपी दाखवणारा.
हां
माका एकट्या कसं कॅमेरा धरून रेसिपी करूक जमत नाही बाबा. विनू होय तर जरा वेळ बरा झालता.
पण मी असतंय, तू जागेवर नसतं. पाऊस पण इलो आता त्याच्या तुझ्या नादात
तर आमचे गेल्या वर्षी दरवर्षी गेल्या वर्षी तरी आमचे तळलेले घरे झाले भरपूर.
वाट. अरे हा, यंदा तळलेल्या करांचा काय?
यंदा तळलेले घरे नाही, ह्यो पाऊस पडता, कारण लवकर जोरदार पावसान सुरुवात केले. Thank you.
मी तर प्रेक्षकांका सगळ्यांका जेवढे माका मेसेज येत होतं तळलेले गरे तू
कारण हे पाऊस बघतास मे महिन्यातच पाऊस लागता, त्याच्यामुळे आमचं पण नाही विलाजा.
तीन दिवसात बीतील चार दिवसात त्यांका तसं सांगितलंय, पण आता काय झालेच नाही तळलेले गरे. आणि आगळ पण नाही, आता आपण तुमका आधीच क्लिअर करतोय, आगळ हा कमी प्रमाणात असतो.
आगळ मी कोणाक पण खंयसून उपलब्ध करून देऊ शकते, पण कशाक देऊ शकत नाही, तो घट्ट आगूळ नसता, म्हणून आम्ही कोणाकडचं घेऊन कसं कसं देऊ शकत नाही. आणि कोणाक होयोचा पातळ आगूळ तर ढीगभर होय तर ऑर्डर करा, मी आता लगेच देत तुमका.
<laughs> ढीगभर सांगशील खरा, मेसेज दिल्यावर माका मग मग बोलशील नाही
हा हा नाही मी आगळ देऊ शकतोय, पण तो एकदम तो पातळ आहे बाबा आगूळ.
तो आपलो हां घरातल्यासारखं आगळ नसतो.
हा घरातल्या सारखं नाही आगूळ. आणि आता रतांबे कोण फोडूक बघित ना माणसं आता शाळा चढले.
आणि आता झाला सीझन संपलोच तो, पाऊस पडलो म्हणजे
आमची कोकमाती बघा बाहेर अशी सुकत.
हे आमच्या बडबडण्यात ह्या वाटा पण भाजून झाला.
हम्म.
वाटप झालेला जास्त पण वाटापलाय ती करत नाही की त्याका चव लागत नाही वाटपाक, कडू कडू असा लागतं.
बस झालं, आता वाटून घेणार मग.
राव अजून माझा वा बाजूचा
ओके. अजून काय भाजतं?
ते आला रावला.
आता वेगळा भाजतं कशा?
हम्म नको तो नाही आवडत त्याच्यात.
त्याच्यात नाही भाजत. तोच मी तुका प्रश्न करणार होतो, पण परत बोललोस काय पुढे काहीतरी बोलशील, त्याच्यापेक्षा बोललं बघूया आपण.
मी
बघ कसे छान पक्ष्यांचे आवाज येतात. बाहेरच्या वातावरणात झालं असतं तर काय मजा आली असती.
बघ बघ आमच्याकडे बघ बघ.
बाहेरच तू एक चूल मस्त की असं हिरवीगार.
अरे करायचं करूच आता तुम्ही माणशा.
हां, कारण की माका प्र फोन येतात प्रेक्षकांचे, विनू असं कर तसं कर, पण
हो हो हळूहळू शक्य होणार पूनमताईला.
हम्म.
मी अक्की बघ लसणीची सालं काढली नाही आहे, हा अक्कीच आहे.
हम्म. हम्म. ओके.
हा ही फक्त हे आलाय.
वा,
वाटपात लसूण सोलून टाकूची नसता, तशीच सालासकट टाकायची. आणि टोमॅटोचा सार करूचा असला तर सोलून टाक.
अच्छा, छान टीप दिलीस. मी आता तसंच करेन बरं का.
हम्म
कढीपत्ता पण टाकलास? ओके.
टाकते आहे अजून.
हां, नाही तुझ्याकडे कमी पडत असेल तर मला सांग, माझ्याकडे झाड आहे छान.
ते नको, ते बघितलं.
<laughs> नाही तुझं पण झाड बघितलं <laughs> त्यामुळे मी तुला सांगतोय. माझ्याकडे त्याच्यापेक्षा मोठं झाड आहे, तर हवं असेल तर मला सांगत जा.
हम्म तो कढीपत्तो पण टाकलेलो हा, ही कोथिंबीर,
हम्म. हम्म. वा वा,
कारण ह्याच्यातमुळे सगळा ह्याच्यातमुळे कुर्ल्याचा सा म्हणजे असा म्हणतात.
ह्याच्यावर सगळं गेम हा. हां, चला तर मग मित्रांनो, आता डायरेक्ट वाटप वाटूनच भेटूया ना.
हो हो
वाटप वाटल्यानंतरच ना, आता काय राहिलं नाही ना?
वाट वाटल्यानंतर काय नाही राहिलंय, फक्त मसाल्यानीच दाखवणार नाही का किती किती चमचे घालूचे होते.
ओके ओके, चला चला. हां, पण ते नंतर.
हा ते नंतर.
चला चला, पटकन वाटून घे तू.
हम्म हम्म
हं.
तर बघा वाटा वाटून घेतलेला, त्याच्यात हळद टाकलेली होती वाटपात, मगाशी सांगितलंय ना, आता सांगतोय तुमका.
हं. हं. हं.
थोडीशी हळद टाकलेली, हळदीन वेगळी चव येतात.
हं.
आणि ह्या डेंगऱ्यांचा आता पाणी आपण ते डेंगरे लावले ना त्याचं ते ताच खरा म्हणजे मेन त्याच्यावरच असता खेळ सगळं, त्याच्यावरच सगळं खेळ.
त्याच्यावर सगळं खेळा. म्हणजे ते डेंगरे पहिले तू वाटलंस आणि मग ते गाळून घेतलं.
हा वाटून घेतलंय. हा आणि त्याच्यात पाणी
हां, त्याचं पाणी घेतलं. हं. आणि चोतो फेकून टाकलंस.
चोतो फेकून टाकले. ते काय करायचं आहे चोथ्याचा
हं. तसं सांगाक माका ह्यांका कळाक व्हया, नवीन कोण करणारे असेल ते.
सगळा कळता का आता.
नाही, नवीन असतात ते. हो, नवीनांचा विचार करूच लागता.
तर आपला नेहमीप्रमाणेच ह्यो बोलतच राहणार, याची बडबड ऐकत राहा तुम्ही.
हं. हं.
तेल घेतलेला दोन नाही दीड या घेतलंय.
दोन दोन दीड घेतलं. काय म्हणतात त्या का?
ते माप आहे रे ते, पहिले दुकानावर तशी मापा होती समजलं, पण ती वेगळी होती अशी अशी पन्नास ग्रॅमचं शंभर ग्रॅमचं असं.
माप. हम्म, समजलं. कळलं तर माका माहीत आहे.
आता हे तुझ्या जमान्यात नवीन इला.
हम्म.
अरे वा, छान. कांद्यापासून सुरुवात.
हा, आपण कांदा टाकलेला, अर्धो कांदा टाकलेला, हा अर्धा म्हणजे अर्धो.
हम्म. हम्म. अर्धो. हम्म. हम्म.
हम्म कांदो चांगलो नरम होऊ द्यायचो, नाही तर कचकचीत त्याचा उपयोग नाही.
हम्म.
कळलं
नाही, तेवढा काय कळता.
नाही? काय काय जणांचा असतात असता, मी तुका सांगतोय. अर्ध कांदो भाजल्यासारखो. टोमॅटो टाकतोय हो.
हम्म.
काय काय जण टोमॅटो कुर्ल्याच्या ह्याच्यात टाकीत नाही, पण मी टाकलंय, मी टाकतोय बाबा,
हम्म. नाही, तू तुझ्या पद्धतीप्रमाणेच कर, तर काय काय जणांचा नको.
सांगते रे.
हम्म. आता काय?
हिंग हो बघ,
हिंग, ढेर सारा हिंग.
हम्म
हम्म. या चायनीजच्या गाडीवर ब- ठेवचा लागत तुका, तसंच काय तर करतस.
कढीपत्तो बघ बघ काय हो डाकून आणलेलो, काय सांगत हे तुमका काय सांगा, डाकून आणलेलो.
कढीपत्तो ढापून आणलेलो कढीपत्तो, ढापून आणलेलो कढीपत्तो.
गावात पहिल्यांदा ना आमच्याकडे मरणाचं कढीपत्त्याचं झाड होता.
आता त्या तेव्हाचा नको सांगा गो आता का.
थांब रे, पण आज पद्धतच आता तशी, कोणाकडे झाड असलं तर कोण पण जातात कढीपत्तो आणू, अशी गावातली पद्धत आहे, तुका सांगतो.
हां, तुझं झाड बघितलंय मी.
याकच नाही मी मॉप लावले कढीपत्त्याक, मी ह्याचं पाणी घालतोय टाकत.
अरे उंच झालीस.
<laughs> काय असं करूचा लागतो.
हम्म, हम्म.
कोथिंबीर थोडीशी घालते.
हम्म.
तर बघा ह्यो मालवणी मसालो.
पूनम ताईंचो मालवणी मसालो.
हा,
ह्यात म मसाल्यासाठी बरीच मागणी आहे सध्या.
ह्याच मसाल्यासाठी बरीच मागणी आहे.
हम्म.
तर मी हे बघा छोटे साडेतीन चमचे घातलंय, कारण हे कशाक घातलं, तिखट या झणझणीत जाऊ बाया.
तुमका पण टेस्ट करूचो असात. ओके, बरोबर हा.
आणखी मेन म्हणजे गरम सामान बुतूर घातलेला नाही हा, कारण ह्याच्यात ह्या मसाल्यात सगळा घातलेला.
हम्म. गरम मसालो पण हा त्याच्यात, म्हणजे वेगळो खयचो बाहेरचो मसालो घालूची गरज नाही.
हा गरम हा नाही घालूची गरज नाही.
ओके, तुमका पण ह्यो मसालो टेस्ट करूचो असात तर लवकरात लवकर ऑर्डर द्यावा पूनम ताईकडे.
हा ऑर्डर हा देवा. तर हे आता आपण याच्यात
वाह, काय वास इलो हा, खतरनाक. पेंदे आणि डेंगे एकत्र टाकायचे?
हा एकत्र वेगवेगळा काय करूचा, लोणचा घालूचा,
अच्छा, वाटाप कधी नंतर?
वाटाप काय का आधी आधी नाही वाटाप.
हां, मी आपलं तुका आठवण करून देतो, विसरलंस तर म्हणून कळाला माका.
माका ना का सगळा म्हणजे हा जनरल जनरल नॉलेज हा जनरल तिच्याबरोबर नाका लॉबडा बाला ती बाळी.
काय काय? जनरल जनरल नॉलेज. हां. <laughs> वा, असा मसाला लागला पाहिजे.
हम्म.
बघ, मी टीप दिलेली तुला एक दिवशी.
हाय, माका सगळा ह्यांनीच शिकवल्यान, प्रत्येक रेसिपी करूक ह्यांनीच शिकवल्यान, म्हणून ह्याच्या आधी भरपूर आभार.
हम्म. हा. <laughs> कधीतरी मानलंच माझ्या आभार, बरा वाटला. ते पण कॅमेऱ्यासमोर मानलंच त्यामुळे जास्तच बरं वाटलं. या कुर्ल्यांचा जीव काढतं की आता
कुर्ल्यांचं जीवन आहे व्यवस्थित आहे का सगळा या नको
ते बघ डेंगे हालाक लागले तू बघ.
जितके बिचाऱ्यांचं ह्या जाता तो.
<laughs>
हे बघ हलतात कसे, हे बघा हे बघा, नको नको म्हणतात. तर आपण ह्या पाणी आधी ओतूया.
हम्म. हम्म. डेंगऱ्यांचं पाणी.
डेंगऱ्यांचं पाणी.
हम्म. त्याच्यामुळे चव येणार.
हम्म. मी पाण्याचं म्हणजे या डेंगऱ्यांचंच पाणी घेतलं नाही, तुम्ही याच्या पाणी घातल्या नाही कागती पण या नका.
हम्म. बस तर मग झाला.
हो, वाटप घातलं की झालं.
वाटप घातलं की झालं.
हा, ही माझी यंदाची कोकमा नाही आहे, गेल्या वर्षीची आहे.
हम्म. हां, कोणते विचारले ना यंदाची कोकमा मिळतील का? मी म्हणलं, यंदाची नाही, यंदाची झालीच आहे.
यंदाची कोकमा खोली सुकत, खोली भर पेर करून ठेवलेली आहे.
हम्म.
पेर म्हणजे खाली कागद हा, अशीच पेर केलेली नाही.
हम्म.
आमसुला टाकते म्हणजे तुमच्या माझ्या भाषेत कोकमा, तुमच्या भाषेत आमसुला.
हम्म.
हम्म. उकळी आता वाटाप घालून घेऊया.
हम्म.
कोणा कोणा वाटत कुर्ल्यांका लय शिजाक वेळ या लागता, तर काय नाही, एक उतूर गेला की त्याचा झाला त्याचा हळू.
हम्म.
वाटाप टाकल्यावर मग काय तर शिजान एक खटमट आणते. कोकणातल्या माणसांका वाटापच जास्त लागता, पण मी वाटाप आता कमी प्रमाणात केलं,
हुशार झालं तुम्ही.
म्हणजे वाटप कमी केलंय
माझ्याबरोबर रवान रवान.
सगळं. कसा विनू आमचं सांगता तसा मी रवान रवान त्याच्या सल्ल्याप्रमाणे वागते.
<laughs> आम्ही बाबा कमीच केला वाटाप.
पण ह्याच्यात वाटाप हव्याच, मजा नाही त्याच्यात. असाच पण तुम्ही करून खाऊ शकता, त्याची रेसिपी नंतर मी दाखवीन, पण आठवणीत लागते.
हम्म. पण नंतर का हा खूप अंतर.
नंतर का खूप अंतर हा, ह्यो जाऊन येऊन देत अंतर वरसून मग दाखवतोय मी,
हम्म. वरसून <laughs>
म्हणजे जाऊन येऊन देत मुंबईत ना म्हणजे.
मुंबईसून हा.
तर आपण थोडं पाणी पाणी ऍड करणार आहोत, कारण वाटाप घातला ना आता.
हां. हम्म.
हा, आता पाणी हा ऍड पाणी करूचं लागत, घट्ट घट्ट नाही तर कोणाक एकदम सुक्या हव्या असतात ना, भाकरी बिकरी करू खाऊ एकदम सुक्या, तर आता एकदा काय बरोबर हा या पाणी
मग ॲड करूचा लागत. हम्म.
असं पाणी टाकून घ्यायचं आणि मग कड आला की झालं की कड आल्यावर परत किती वेळ जाईल त्याला?
हा हम्म नाही नाही, कड आल्यावर किती वेळ जाईल ना, खतम.
खतम. अरे म्हणजे आता बस बसाक झाला मग खाऊ.
खाऊ बसाक झाला. या शिजन दे तोपर्यंत.
झाकण बिकण मारायचं आहे वर.
अर्धा झाकण ठेवणार, पूर्ण नाही ठेवणार आहे. हम्म मीठ टाकून घेऊया चवीनुसार मीठ, तुमच्या चवीनुसार, माझ्या चवीनुसार मीठ टाकलं.
आणि चवीनुसार मीठ.
तर आपला या तसा वगैरे कंप्लीट झालेला. तर आता उकळी उकळी येईल मग तुमका सांगणार. तर आपण हे झाकण ठेवूया, पाणी बिनीवर ठेवता नाही बिलकुल. आणि शिजत दे तोपर्यंत आपण ब्रेक घेऊया.
ब्रेक घेऊया. ओके. तर मंडळींनो, एका साईटीक ह्या बघा आपला आपला जो कुर्ल्यांचो रस्सो एका साईटीक खतपत्ता आणि तसे दुसऱ्या साईटीक मगाशी तुमका दाखवलेले सांगितलेला होता की एक नवीन कुर्ल्याची रेसिपी आहे, ती आम्ही करताव आणि ती बघूची असतात, ती आम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये दा देणार आहोत त्याची रेसिपी.
ए बघा, <laughs> हा या पोळो हा
कुर्ल्याचा आम ऑमलेट केलेला.
तर तुम्ही माहिती आहे याने मरणाचं तेल घातलं ना तर चुकान पडला.
हम्म.
आता मी तेल इतक्या वापरीत नाही, चुकान पडला तर आता मी ते व्यवस्थित हे करून घेणार पोळो, दुसऱ्या एका दुसरं घालणार, ते का उपयोगात पडणार.
हम्म. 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 पहिलं पुणग्या खाणार, दुसरं मी खाणार. <laughs> चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या दोन दोन रेसिपीज आज झालेल्या आहेत. दुसरी रेसिपी तुमका ह्याच्यात मिळाली नसतात बघू, पण ती शॉर्ट व्हिडिओमध्ये येत लवकरच.
येत येत येत
बरोबर.
बरोबर.
छानच. तुझ्या मेंदवात हे एवढे भारी भारी रेसिपी कशी काय सुचतात?
मेंदू माझा शार्प आहे, कारण तू शिकवलेलं मेंदू ना तू, म्हणून तसा.
म्हणूनच. तर मित्रांनो, आता दहा पंधरा मिनटं झालेली आहेत, जास्तच झाली आहेत आणि आता मस्तपैकी कड पण इलेलो हा आणि कुर्ले शिजलेले आहेत. काय हो मग सांगणार कधी?
हम्म सांगणार, तू बोलतस ना मग तुकाच बोलाक जाऊया.
हां, नाही तर मी मी म्हणान शिजलेले आणि शिजले नसतील तर असं होक नको. मधल्या ब्रेकमध्ये पुणग्यान दोनदा ढवळल्या नव्हत ते तुमका दाखवलं नाही.
जवळ मी बारीक याच्यावर होतो तो. हम्म तर कोथिंबीर घालून घेऊया,
ओके.
भरपूरशी घाला.
अवेलेबल असतात तेवढी आला, आमच्याकडे एवढीच अवेलेबल आहे.
हम्म हम्म
मी चल खाऊ खाऊ घेऊ.
हा खाऊ की तोपर्यंत बंद करूया.
प्रेक्षक काय करतील?
प्रेक्षकांनी काय करायचा बघून झाल्यावर बेल आयकॉन टिक करायचा, ते टिक.
काय बेल आयकॉन तकडे काय बघते मधी कोण नाही?
हा तिकडे कोण आता बघतोय तर बेल आयकॉन टिक करायचा, सबस्क्राईब करायचा आणि बाजूची घंटा वाजवून विसरायचा नाही.
हां हां
आणि कमेंट करून नक्की सांगा काय चुकला बिकला असला तर.
हां.
हां आणि खाऊ घ्यावा.
आणि खाऊ केव्हा माझ्याबरोबर?
तर आपलं मस्तपैकी झालेलं हे बघा.
हम्म, मस्त वास येतच. तुमका पण येत असात प्रेक्षकांनो वास?
नाही, तोंडात पाणी सुटलं त्यांच्या.
हम्म, नाही येत.
तुमका जर होय असात हय येवचा लागतला, मी करून घालीन माझ्या हातान, तुमका करून सांगणार नाही.
हम्म. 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 आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन टिक करा आणि काय चुकला मागला तर आमका कमेंट करून सांगा.
बेल आयकॉन टिक करा आणि आणि आता कमेंट करून सांगा काय चुकला विकला असला तर, नाही तर माझ्या वाळावर केला ना तो नाही आमका भाताबरोबर खाऊचो म्हणून तसं केलेलो तो.
हम्म. हम्म. आणि मस्त आता रिमझिम पाऊस पडता आणि झणझणीत कुर्ल्याचो रस्सो झालेलो.
आणखी तुमका काय सांगतोय, रिमझिम पाऊस पडता कुर्ल्याचो रस्सो आम्ही खाणारच आहोत. आणि जर तुमका आमचो हे मसालो होय असात
हम्म.
तर आमचो का खाली तुमका नंबर टाकतलो तुम्ही नो, व्हॉट्सअप मेसेज जाऊन तुम्ही काय ते मेसेज करा असं सांगा.
हम्म. मेसेज करा. हम्म.
मध्ये मध्ये इसराक होता मध्ये याच्यावर हे असं कॉलिंगसाठी नाही हा, फक्त व्हॉट्सअपसाठी मेसेज करूचा.
आणि ह्यो नंबर कॉलिंगसाठी नाही हा, मी आ- आधीच्या फक्त व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता तुम्ही मेसेज. त्यामुळे मेसेज केल्यावर तुमका कधी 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 लेट रिप्लाय येत, पण रिप्लाय येत आणि थंयच तुमची ऑर्डर घेतली जायत.
हां अरे येते. हम्म, हम्म.
ओके, तर मित्रांनो आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीत.
आणि हो बघा,
तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.